गुड मॉर्निंग सगळ्यांना. आम्ही आलोत आमच्या गावाकडे म्हणजेच सोलापूरला. तर म्हटलं आज विकेंड आहे तर काहीतरी प्लॅनिंग करूया. तर आता निघालोत आम्ही फिरण्यासाठी. चला बघूया आम्ही कुठे जातोय आता.
तर आम्ही कुठं चाललोय आणि किती दूर आहे आणि कोण कोण चाललोय हे तुम्हाला पुढं व्हिडिओमध्ये दिसेलच. तर स्टे ट्यून.
तर आम्ही निघालोय अशा एका प्राचीन मंदिराला भेट द्यायला, जे आहे दोन नद्यांच्या संगमावरती आणि सोलापूरपासून 45 किलोमीटर अंतरावर.
तर आम्ही आलो आहोत आमच्या डेस्टिनेशनला. आपण आलेलो आहेत आता हत्तर कुडल संगम येथे. इथे आहे संगमेश्वरांचं भव्य मंदिर, शंकर भगवानांचं इथे खूप प्राचीन मंदिर आहे. तर चला बघूयात कसं आहे मंदिर.
आमच्यासोबत आहेत विशाल भाऊजी आणि आई आणि आम्ही आता चौघं निघालोय कुडल संगम मंदिराकडे.
हत्तरसंग कुडल धार्मिक पर्यटन आणि निसर्ग पर्यटनासाठी प्रसिद्ध आहे. या ठिकाणी श्री संगमेश्वर मंदिर आणि हरिहरेश्वर मंदिर ही दोन प्राचीन मंदिरे, याशिवाय बहुमुखी शिवलिंग, शिल्प आणि मूर्तिकाम यासाठी हत्तरसंग कुडल प्रसिद्ध आहे. हत्तरसंग कुडल येथे भीमा आणि सीना या दोन नद्यांच्या संगमावर श्री संगमेश्वर मंदिर बांधलेले आहे. हे मंदिर चालुक्यकालीन असून त्रिकूट किंवा तीन गाभारे असलेले मंदिर आहे. मुख्य गाभाऱ्यामध्ये श्री संगमेश्वराची प्रतिमा असलेले भव्य शिवलिंग आहे.
आता स्क्रीनवरती जे तुम्ही मंदिर पाहताय ते आहे हरिहरेश्वर मंदिर. साधारणपणे 1995 पूर्वी हे मंदिर मातीमध्ये गाडले गेले होते, पण गावकऱ्यांच्या मदतीने हे मंदिर उत्खननातून उजेडात आणले गेले.
हे मंदिर अद्वितीय स्थापत्य आणि शिल्पकलेसाठी प्रसिद्ध आहे. या मंदिरात दोन गर्भगृह, अंतराळ, स्वर्गमंडप आणि मुखमंडप आहेत, अशी या मंदिराची रचना आहे. स्वर्गमंडपातील छतावर स्वर्गसुंदरी, विविध प्राणी, पक्षी यांची अप्रतिम व आकर्षक शिल्पे आहेत. डावीकडच्या गर्भगृहामध्ये शिवलिंग असून उजवीकडील गर्भगृहामध्ये मुरलीधर श्रीकृष्णाची प्रतिमा आहे. दोन गर्भगृहाच्या मध्ये अंतराळात श्री गणेशाची मूर्ती बसवलेली आहे. याच ठिकाणी म्हणजे स्वर्ग मंडपामध्येच शिवाची काळ भैरवनाथ स्वरूपातील भव्य मूर्ती आहे.
आपण नेहमी ऐकत आलोत की भारतामध्ये ताजमहल सोडून आपल्याला दुसरं काय बघायला मिळत नाही, पण स्थापत्यशास्त्राचा उत्तम नमुना असे कित्येक नमुने भारतात तुम्हाला मिळतील. चला एक झलक तुम्हाला दाखवतो. त्याचा एक उत्तम नमुना तुम्ही इथे बघत आहात की छतावरती बहुरूपी श्रीकृष्णाची मूर्ती कोरलेली आहे, जी उलटी आहे. तुम्ही बघत आहात कसं केलं असेल त्यावेळेस, किती आपला हिंदू संस्कृतीचा हा विशेष वैशिष्ट्य आहे. इथे पण तुम्ही पाहू शकता सवंगड्यांबरोबर श्रीकृष्ण. ही मूर्ती पूर्णपणे उलटी आहे, छताला उलट्या स्वरूपामध्ये मूर्ती कोरलेलं आहे, दगडामध्ये कोरलेलं आहे मंदिर तुम्ही इथे बघू शकता. परकीय आक्रमणांनी आपल्या हिंदू संस्कृतीवरती खूप आघात केले, त्यामुळे खूप काही अवशेष आपले नामशेष होत आहेत आणि झालेले आहेत भरपूर. मला कुडल संगम असे का म्हणतात, तर याचं कारण असं आहे की या ठिकाणी दोन नदींचा संगम या ठिकाणी झालेला आहे. एक सीना व दुसरी भीमा अशा दोन नदींचा संगम या ठिकाणी झाला आहे आणि पुढे एकच नदी या ठिकाणाहून वाहते, त्यामुळे याला कुडल संगम असे म्हणतात.
आता आपण आहोत जगातील एकमेव बहुमुखी शिवलिंग मंदिरात. हे शिवलिंग सुद्धा उत्खननात मिळालेले शिवलिंग आहे. याला बहुमुखी शिवलिंग का म्हणतात, तर एका अखंड शिवलिंगावर कोरलेल्या शिवाच्या 359 प्रतिमा आहेत.
महाशिवरात्री, श्रावण महिना तसेच मकर संक्रांतीमध्ये या ठिकाणी भाविकांची खूप गर्दी असते. याच कालावधीमध्ये अनेक धार्मिक विधी तसेच यात्रेचे आयोजन मंदिर समितीद्वारे केलेले असते. दर्शन करून झाल्यानंतर आम्ही गेलो नदीच्या संगमाकडे. सीझनच्या स्टार्टिंगलाच पावसाने दमदार हजेरी लावल्यामुळे नदीला पाणी आलंय खूप. बोटिंग चालू आहे हे पाहून घरचे मंडळी खूप खुश झाले आणि म्हटलं आता बोटिंग करायलाच पाहिजे. कधी गेलात तर नक्की बोटिंग करा. 40 रुपये प्रत्येकी चार्जेस आहे आणि खूप मजा आली बोटिंग करून. थोडासा पाऊस आधीच येऊन गेला होता आणि शिराळ होता, त्यामुळे वातावरण एक नंबर बनलं होतं. नजारा अगदी बघण्यासारखा होता, खूप सुंदर. मंदिराचा महाप्रसाद सुद्धा इथे आहे, तर आम्ही महाप्रसादाचा आस्वाद घेत आहोत. महाप्रसादासोबतच तुम्ही घरून आणलेलं जेवणसुद्धा अशा मस्त वातावरणामध्ये एकदम एन्जॉय करू शकता.
अशा प्रकारे आमचं मंदिर बघून झालेलं आहे आणि तुम्ही पण सोलापूर विजापूर रोडवरून प्रवास करत असाल तर नक्की या मंदिराला व्हिजिट करा. खूप आवडेल तुम्हाला हे मंदिर. आणि अशा छोट्या मोठ्या मुवमेंटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.